नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. विशेषतः सोयाबीन उत्पादकांनी न चुकता हा व्हिडिओ पूर्णपणे काळजीपूर्वक बघायला हवा, कारण सोयाबीन बाजारात गेल्या सात ते आठ दिवसांपासून मोठी खळबळ माजली आहे. अचानक भाव घसरलेत, शेतकरी नाराज झालेत आणि बाजारात एक अफवा वाऱ्यासारखी पसरते. नेमकं ती अफवा काय, तर सोयाबीनवर झिरो टक्के टॅरिफ लागू होणार आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे, ही अफवा कशी पसरली गेली आहे आणि ती कोण पसरवतंय, आजच्या या संपूर्ण विषयांचं तथ्यासहित विश्लेषण करूया. नमस्कार, Agro Dream मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला एक काम करायचं आहे, Agro Dream मराठीला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाहीये आणि हो, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे शेतपीक बाजारभावाचा कुठलाही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. चला तर आजच्या या महत्त्वाच्या विषयाची सुरुवात करूया. नेमकं घडलं काय आणि कसं सांगते. अफवा नेमकी कशी पसरली? काही व्यापारी व दलाल मंडईत चर्चा करत होते की सरकार सोयाबीन आयातीवरील टॅरिफ शून्य करणार आहे. ही माहिती अधिकृत नव्हती, पण व्हॉट्सअप ग्रुप, व्यापारी सर्कल आणि सोशल मीडियावर झपाट्याने पसरली गेली आहे. आणि अफवा पसरताच काही मंड्यांमध्ये भाव जवळपास तीनशे ते पाचशे रुपयांनी खाली आले. आता नेमकं झिरो टक्के टॅरिफ म्हणजे काय ते समजून घेऊया. टॅरिफ म्हणजे आयात कर. समजा अमेरिकेतून सोयाबीन चार हजार रुपयाला मिळतं, टॅरिफ झिरो टक्के असेल तर व्यापाऱ्यांना तो माल भारतात फार स्वस्तात आणता येईल. याचा थेट परिणाम भारतीय सोयाबीनचा भाव कमी होतो आणि म्हणूनच अशा प्रकारच्या अफवा अत्यंत संवेदनशील असतात, ज्या अर्थात शेतकऱ्यांना याचा मोठा फटका सहन करावा लागतो. सरकारने खरंच घोषणा केली आहे का? औपचारिक सत्य हे आहे की केंद्र सरकारने कुठेही, कृषी मंत्रालय, आयात विभाग, डीजीएफटी यांनी कुठेही कोणतीही नोटीस किंवा आदेश काढलेला नाही. म्हणजे ही माहिती पूर्णपणे अफवा आहे. मग भाव खाली का गेले? ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. कारण नंबर एक, व्यापारी मानसिकता. अफवा पडली की व्यापारी सेफ प्ले करतात. भाव अजून खाली येतील या भीतीने ते खरेदी करताना भाव पडतात. कारण नंबर दोन, आवक वाढली. अनेक जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आवक ही होत आहे, म्हणजे जास्त माल झाला अर्थात भाव हे कमी होणार आहे. कारण नंबर तीन, एम एस पी वर खरेदी मंद. एम एस पी पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये आहे, पण अनेक मंड्यांमध्ये व्यवहार तीन हजार आठशे ते चार हजार पाचशे दरम्यान होत आहेत. सरकारी खरेदी सुरू नसेल किंवा कमी वेगाने सुरू असेल तेव्हा व्यापारी दर खाली आणतात. कारण नंबर चार, जागतिक बाजार. ब्राझील, अर्जेंटिना उत्पादन जास्त, अमेरिकेत दर स्थिर आणि त्यामुळे भारतातील भावावर दबाव येतो. म्हणून फक्त अफवा नाही तर बाजाराची संपूर्ण रचना भाव खाली आणण्यास मदत करते. आता मंडईत नेमकं काय घडलंय तेही सांगते.
अनेक मंड्यांमध्ये भाव तीनशे ते पाचशे रुपयांनी घसरले. सरासरी व्यवहार तीन हजार सातशे ते चार हजार पाचशे. शेतकरी अत्यंत नाराज झाले. काही शेतकऱ्यांचा आरोप असा आहे की भाव पाडण्यासाठीच काही व्यापारी अफवा पसरत आहे. ही तक्रार नवी नाहीये. मागील दहा ते बारा वर्षात अशा अफवांवर बाजार अनेकदा हलवला गेलाय आणि त्याचमुळे दहा ते बारा वर्षात सोयाबीन उत्पादकांना अपेक्षित असे भाव शेतकऱ्यांच्या सोयाबीनला मिळालेले नाहीये. समजा जर खरंच झिरो टक्के टॅरिफ लागू झालं तर हा सर्वात गंभीर मुद्दा आहे. जर सरकार झिरो टक्के टॅरिफ जाहीर करत असेल तर भारतात मोठ्या प्रमाणात परदेशी सोयाबीन येईल. नंबर दोन, भारतातील बाजारभाव तीन हजार पेक्षाही खाली येऊ शकतात. नंबर तीन, शेतकऱ्यांना मोठा तोटा होऊ शकतो. नंबर चार, तेल कंपन्यांना मात्र फायदा होऊ शकतो कारण माल स्वस्त मिळेल. आता जगाबाबतीत जर सांगायचं झालं तर भारत मोठा खरेदीदार असल्याने जागतिक बाजारही अस्थिर होऊ शकतो. म्हणून कृषी तज्ज्ञ याला अत्यंत धोकादायक पाऊल म्हणतात. आता अशा वेळी शेतकरी मित्रांनो, नेमकं तुम्ही काय करावं तेही सांगते. अफवांवर आधारित निर्णय घेऊ नका. मंडईतील आवक आणि दिवसाचे दर पहा. एम एस पी व सरकारी खरेदीबद्दल अपडेट ठेवा. स्थानिक व्यापाऱ्यांवर अवलंबून न राहता इतर जवळच्या बाजारांचे भाव तपासा. दोन ते तीन दिवसांचा भाव ट्रेंड पाहूनच मगच विक्री करा. एकंदरीत काय काय तर सोयाबीन भाव कोसळण्याचं मुख्य कारण अफवा, आवक आणि बाजार रचना आहे. झिरो टक्के टॅरिफची घोषणा अद्याप कुठेही झालेली नाही. अफवा हे फक्त ट्रिगर, पण वास्तविक कारण आर्थिक आहेत. शेतकऱ्यांनी अशा अफवांपासून सावध राहणं अत्यंत गरजेचं आहे. तथ्यांवर आधारित निर्णय घ्या. बाजारभाव, एम एस पी, सरकारी खरेदी यांचा अभ्यास करूनच पुढची पावले उचला. आता हा विश्लेषणात्मक व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त नक्कीच वाटला असेल तर त्यासाठी तुम्ही मात्र आमच्यासाठी एक काम करायचंय, ते म्हणजे या व्हिडिओला लाईक करायचंय, शेअर करायचंय आणि हो, सबस्क्राईब देखील आपल्या चॅनलला न चुकता करायचंय. बाकी या अफवा बाबतीत तुम्हाला काय वाटतं तेही कमेंट करून नक्की कळवायचंय. कोणत्या जिल्ह्यातनं तुम्ही हा व्हिडिओ पाहताय कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवीन माहितीसह, नवीन विश्लेषणासह पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तुर्तास इथेच थांबूया. आणि हो, नवीन विषय तुम्हाला काय वाटतं की अजून कुठल्या विषयावर, कुठल्या बाजारभावाच्या विषयावर व्हिडिओ केला पाहिजे ते देखील आम्हाला नक्कीच कळवा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायचं मात्र बिलकुल विसरू नका. धन्यवाद.